जिल्हा परिषद असेल पंचायत समितीमध्ये या नियोजनानं आज आढावा बैठक झाली काय भूमिका असणार आहे तीवड नाही आताची भूमिका तर तुम्ही स्पष्ट भाषणामध्ये सांगितलीसाठी की लोकसभेला आणि विधानसभेला भैयासाहेब असतील आबा असतील मी असेल आम्ही एकत्र काम केलं आणि हीच भूमिका माझी शिंदेसाहेबात एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री महाराष्ट्राचे नेत्यांच्याही कानावर काढलेली त्यावेळेस मुलावर जो तुम्ही जे युट्यूब ला ते आलो होत आता ह्याच्यामध्ये ज्या पुढच्या काळामोडीला लागणार आहेत त्याच्यावरती आता भविष्यातला पुढं काय निर्णय घ्यायचा वाईज तो जागा वाटपाच्या संदर्भात काय कशी चर्चा केली जाणार आहे तुम्ही सांगितलं आम्ही ज्या एकत्र बसणार आहे त्यावेळेस जागा वाटपाच्या गोष्टीत निवडणुका चिन्हांवरच नाही हे आधी ठरलेलं नाहीये जर समजा जागा वाटपत आणि एकत्र लढवायचं म्हटलं तर प्रत्येकाचे पक्ष आणि चिन्ह वेगळे कदाचित आघाडी बी होऊ शकते किंवा दोन चिन्ह सुद्धा होऊ शकतील कार्यकर्त्यांकटा शंभू दादांचं नाव चर्चेत आहे तुम्हाला काय माहिती आहे त्याच्याबद्दल मला आयडिया कुठल्या जागा घेतल्या जातील म्हणजे हे सांगायचं नसतं या वेळेस बैठक बसल तवा सांगायचा कार्यकर्त्यांचा आग्रह जाणवला असा आढावा म्हणजे की जगताप गटनं सगळ्या जागेवरती निवडणूक लढावी असं देखील कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जाणार ठीक आहे त्या कार्यकर्त्यांच्या भावना पण ज्या वेळेस त्यांच्या भावनाची कदर करत असताना पूर्वी ज्या पद्धतीने आम्ही राजकारणामध्ये काम केले एकत्र मिळू आणि त्यांना जे यश संपादन केले हाच मुद्दा हाच दृष्टिकोन पुढे घेऊन काम करतोय किती काय करतो असं साधारण जिल्हा परिषदेच्या आणि असं सांगता येणार नाही जागा <laughs> आमचे आमचे गट बघून आम्ही हे करणार शक्यतो समान होतो समान होतो